अरे तो बघ, हाफ चड्डी घातला आणि दोन दोन मोबाईल घेऊन फिरतोय.
अरे होय रे, कसं काय?
काय हिला त्याला कधी फुल पॅन्टवर बघितला नाही, एवढे भारी ते फोन कुठून घेऊन आला?
थांबा थांबा थांबा, हे सगळं शक्य आहे स्वरा एंटरप्रायझेस सावर्डेमध्ये. या दाखवतो. पंधरा ऑगस्ट पासून अनंत चतुर्थी पर्यंत एक पे दहा ऑफरचा लाभ घ्या.
कोणताही स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा चक्क दहा ऑफरचा लाभ.
यासोबत स्वरा एंटरप्रायझेस सावर्डे यांनी लकी ड्रॉ सुद्धा आयोजित केला आहे.
प्रथम विजेता स्मार्ट टीव्ही, सेकंड विजेत्याला मिळणार आहे फ्रीज आणि थर्ड विजेत्याला मिळणार आहे वॉशिंग मशीन.
कोणताही जुना फोन घेऊन या आणि नवीन फोन घेऊन जावा.
अगदी बरोबर ऐकलात. तुटलेला फुटलेला कसाही फोन घेऊन या आणि स्वरा एंटरप्राइजेस मध्ये त्याची योग्य किंमत मिळवा.
गणपतीसाठी स्पीकर घेताय? थांबा थांबा, सॅमसंग, विवो आणि ओप्पोचा प्रीमियम फोन खरेदी करा आणि मिळवा होम थिएटर किंवा सोबत कराओके स्पीकर सुद्धा. जबरदस्त पिक्चर क्वालिटी आणि दमदार साऊंडसह फोर के स्मार्ट टीव्ही देखील इथे उपलब्ध आहे. कपडे धुवायला वेळ नाही, मग वाट कसली बघताय? नवनवीन प्रकारच्या वॉशिंग मशीन सुद्धा इथे उपलब्ध आहे. यासोबतच इथे ब्रँडेड कंपनीचे फ्रीज सुद्धा उपलब्ध आहेत. या सगळ्या वस्तू खरेदी करायच्या आहेत पण पैसे नाही आहेत, मग काळजी कशाला करताय? स्वरा एंटरप्राइजेसला अवश्य भेट द्या.